आणि त्याच्यानंतर हेर, गुप्तहेर जे होते, बहिर्जी नाईक मुख्य होता, पण हेरांच्यावर ते प्रचंड पैसे खर्च करत असत. आणि आत्तासुद्धा तुम्हाला एक मगाशीच मी बोलत होतो मॅडमशी, त्यावेळेला म्हटलंय मार्केटिंग म्हणजे काय, नुसतंच आपलं प्रॉडक्ट लॉन्च केलं आणि सपोर्ट केलं असं नाही आहे. ते जे मार्केटिंग डिपार्टमेंट असतं त्या मार्केटिंग डिपार्टमेंटला आपला ऑपोनंट कोण आहे, कॉम्पिटिटर कोण आहे बाबा, त्यांची प्रॉडक्ट रेंज काय, त्यांची क्वालिटी काय, त्यांचं लॉन्चिंग कसं काय, त्यांचं डीलर्स नेटवर्क कसं काय, याची बित्तम बातमी लागते आणि ती मार्केटिंगने आणून द्यायची ही जबाबदारी मार्केटिंगची असते. तसं ते हेरांचं होतं की शिवाजीराजांनी सुरत ज्यावेळेला लुटली त्यावेळेला ब्लूप्रिंट होता त्यांच्याकडे अख्खा बहिर्जीनं आणलेला, कुणाकुणाकडं काय काय मटेरियल आहे ते सगळं दिलेलं होतं. ते काय कुणाच्या भिंतीत लपवले, कुणाच्या जमिनीत लपवले, कुणाच्या जिन्यात लपवले, बहुतेक कुणाच्या खिशात सुद्धा लपवले, काय काय ते सुद्धा आणून दिलं असेल त्यांनी. परंतु इतकं हेर खातं तगडं होतं त्या सगळ्या ह्याच्यातलं. आणि म्हणून शिवाजीराजांच्या हेर खात्याने ही सगळी मदत केली आणि शिवाजीराजे सुटले. आणि असं नाही की बाबा मी आता निघून जातो तुम्ही थांबा इथं, आधी सगळ्या लोकांना परवाना देऊन बाहेर काढलं आणि शेवटचे मुठभर लोक राहिले होते त्याच्यात शिवाजीराजे सुटले. असं त्यांनी काही केलेलं नाही की बाबा मी जातो मग तुम्ही सांभाळा आता ते आग्रा आणि औरंगजेब सगळं, तर नाही, सगळ्यांना परवाने दिलेले आहेत. त्या परवान्यावर शिक्के आहेत ते मोहम्मद अमीन खानाचे आहेत. मोहम्मद अमीन खान हा मीर जुमल्याचा मुलगा आहे. मीर जुमला शहाजीराजांच्या ओळखीचा आहे, दक्षिणेतला आहे तो सगळ्या ह्याच्यात मीर जुमला. या सगळ्या लिंक्स लागल्या की आपल्याला कळतं काय काय आहेत आणि कोण कोण आहेत, राजकारण कसं काय खेळलं शिवाजीराजे या सगळ्या काय.